नमस्कार, मी Arvind Athalye. काल आपण हरिपाटलांच्या कथेपर्यंत आलो. तर हरिपाटलाच्या जो खंडूजी पाटील होता किंवा बाकीचे जे पाटील बंधू होते त्यांनी पहाडांची परीक्षा पाहायचं ठरवलं आणि उसाच्या ह्यांनी उसाने त्याचा प्रहार करून खूप त्यांना त्रास दिला, परंतु त्यांना कसलाही पाठीवर वळ सुद्धा उठला नाही आणि ते अत्यंत खजील झाले. आणि मग पाटलांचा वंश वंश पाहिजे होता त्यांना, तो नव्हता. तर महाराजांनी त्यांना सांगितलं की तू जर सेवा करशील, सर्वांना आंब्याचा रस जर तू दरवर्षी खाऊ घालशील तर मुलगा होईल. आणि मग त्याप्रमाणे पुढे झालं. आता हे सगळं पाहिल्यानंतर गावातले जे देशमुख मंडळी होते त्यांना फार अकस वाटायला लागला. कुठेतरी स्पर्धा, कुठेतरी जे काही पूर्वीच्या काळी दोन मोठ्या घराण्यात असायचं, तर त्यांना हा काही यांचा पाटलांचा बोलबाला काही पटला नाही. आणि आता त्या घटनेनंतर आपण पुढे जाणार आहोत. तर मिलिंदरावांना मी विनंती करतो की त्यांनी आजचं कथन पुढे चालू करावं.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांना साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. नमस्कार. काल आपण या आधीच्या भागात पाहिलं की खंडूजी पाटलांवरती कशी कृपा केली महाराजांनी. त्याला जोडून हे पुढचं कथानक आहे ते सुद्धा खंडू पाटलांच्या संदर्भातलंच आहे. आता झालं असं की शेगाव हा पहिल्यापासूनच दुफळीचा गाव आहे. दुफळी म्हणजे दोन तट गावामध्ये, दोन पक्ष गावामध्ये, राजकीय पक्ष नव्हे तर आपापसातले वैरी म्हणू किंवा आपापसातले स्पर्धक म्हणू, म्हणजे संपत्तीच्यासाठी स्पर्धा असेल, मान मरातबासाठी स्पर्धा असेल आणि कोणत्याही गोष्टींसाठी एकंदरीत अहंकार हा सगळीकडे अतिशय फोफावलेला होता या दोन्ही फळ्यांमध्ये. तर दोन्ही गटांमध्ये एकमेकांविषयी अतिशय द्वेष होता. एक फळी पाटलांची होती, एक देशमुखांची होती. मग एकमेकांचा घात करण्यासाठी डावपेच लढवून डाव उलटण्यात ते दोघ जणही पटाईत होते, ही दोन्ही घराणी. घात करायचा म्हणजे काय खून खराबा करायचा अशातला भाग नव्हे. घात म्हणजे काहीतरी तुम्हाला अपयश द्यायचं, कुठल्या कामामध्ये खोट आणायची, तुमची कामं थोपवून धरायची, त्याच्यासाठी नाना लटपटी युक्त्या खटपटे करायच्या, असं सगळं चालू होतं. आता वास्तविक एक पाहिलं पाहिजे की ही दोन्ही घराणी एकाच जातीची असून सुद्धा वतनदारी, मानमरातब, मतभेद, भांडण तंटा यांना अतिशय ऊत आलेला होता. मग ह्या अशा प्रवृत्तीसाठी दासगणू महाराज कोणत्या ओव्यामध्ये काय म्हणतात? दासगणू महाराजांनी असं म्हटलंय की शास्त्री दोन मंत्री दोन, शस्त्री दोन तंत्री दोन. बघा, शास्त्री दोन मंत्री दोन, शस्त्री दोन तंत्री दोन, एकमेकांपुढे श्वान येता गुरगुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात, छत्तीसाचा आकडा सत्य झाला न होई त्रेसष्टाचा. आता हे सगळं चालू होतं शेगावामध्ये, पण याचा अर्थ असं होतं का की गाव संपूर्ण वेठीस धरले, अशांत आहे, रोज काही ना काहीतरी झगडे मारामाऱ्या, असंही नव्हतं. पण एकमेकांच्या वरती कुरघोडी करण्यासाठी संधीची वाट दोन्ही घराणी पाहत असत. आता संधी सुद्धा दबा धरून बसते बरं का, आणि ती संधी म्हणजे आपल्याला असं वाटतं की सुसंधी आपल्या दारात चालून आली, असं काही नसतं. संधी ही संधी असते, ती वाईट मार्गाची संधी असो किंवा उत्तम मार्गाची संधी असो, ती दबा धरूनच बसलेली असते आणि त्या त्या वेळेला ती ती त्या वेळेला बरोबर प्रगट होते. निदान निगेटिव्ह गोष्टीत तरी ती प्रगट होते, हे आजपर्यंत घडत आलेलं सत्य आहे. मग आता आपण पाहिलं होतं की कुकाजी पाटलांनी ह्या साही मुलांचा सगळा जे काय त्यांचं संगोपन करायचंय, संस्कार करायचे, ते सगळं अतिशय प्रेमाने केलंय. कुकाजींच्या आमदानीमध्ये अतिशय भरभराट झालेली आहे आणि एकंदरच घराण्यामध्ये पैशाचा धूर निघतोय अशी परिस्थिती आहे, सोन्याचा धूर निघतोय. असं असताना सगळं काही व्यवस्थित चाललंय. आता कुकाजी पाटलांच्या इच्छेप्रमाणे महाराजांच्या आशीर्वादाने त्यांना नातूही झालाय, भिकाजी पाटील नाव ठेवलंय नातवाचं. तर कुकाजी पाटील यांचा गावामध्ये इतका काही दबदबा होता, वचक होता, आणि कारण ते परोपकारी पण होते आणि त्यांचा कल हा नेहमीच सत्य बोलण्याकडे असल्या कारणाने त्यांना शेगावामध्ये विशेष मान होता. या कुकाजी पाटलांचं वृद्धापकाळाने निधन झालं, त्यामुळे खंडूजी पाटील अक्षरशः कोलमडून गेले. आभाळ्या एवढ्या चुलत्याचं निधन झालं म्हटल्यानंतर त्यांचं मन अतिशय उद्विग्न झालं आणि त्यांच्या मनाला अतिशय सैरभैरता प्राप्त झाली. मग दासगणू महाराज खंडूजी पाटलांच्या ह्या मनस्थितीचं वर्णन चपखल कसं करतात की ज्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी, तो आधार माझा श्रीहरी कारे काढून नेलास. आयशी संधी पाहून, बघा मी मगाशी काय म्हटलं, संधी सुद्धा दबा धरून बसलेली असते. आयशी संधी पाहून म्हणजे पाटलांकडे शोककुल वातावरण आहे, दुःखमग्न आहे, कोणी कोणाच्या कुठल्याही व्यवहाराच्या मध्ये याचं लक्ष नाहीये सगळ्यांचं, कारण एवढी मोठी घटना, दुःखद घटना घरामध्ये घडली आहे, त्यांचं लक्ष नाहीये पाटील मंडळींचं कशात, ते सैरभैर झालेले आहेत. आयशी संधी पाहून बालंट आणाया कारण पाटलावरी सवड पूर्ण मिळाली देशमुख मंडळींना. आता ती कुठली संधी दबा धरून बसली होती आणि ती संधी कशी काय देशमुखांनी उचलली, त्याबाबत थोडंसं आपण कथानकामध्ये पाहिलं पाहिजे की खंडू पाटील हे वतनदार अधिकारी होते. म्हणजे गावच्या, आता त्यावेळेला जर ग्रामपंचायत वगैरे हे भानगड असतील तर सरपंच पद किंवा गावचं प्रमुख पद आणि गावचा गाडा हाकायचा आहे म्हणजे शेतसारा आहे, वसुली आहे, त्याच्यानंतर आणखीन गावातले काही तंटे आहेत ज्याला, आणि त्यावेळेला एक लक्षात घ्या, इंग्रजांचं राज्य होतं, चोख राज्य होतं, त्याच्यामध्ये कायद्याचं राज्य पण इंग्रजांनी पुष्कळ प्रमाणात प्रस्थापित केलेलं होतं आणि ते सगळं पालन करण्यामध्ये, ती चौथाई वसूल करण्यामध्ये किंवा हे जे काही शेतसारा वगैरे त्याच्यासाठी जे काही सरकार दरबारी कागदपत्र जमा करावे लागतात किंवा सरकार दरबारी कागदपत्र नेऊन द्यावे लागतात, हिशोबाचे असतील, साऱ्याचे असतील, कसले अर्ज असतील, काय असतील, तर असे काही महत्वाचे कागदपत्र खंडूजी पाटलांना अकोल्याच्या तहसीलीमध्ये पाठवायचे होते. आता त्या काळी स्वतः कागदपत्र नेऊन देणं, त्या कचेरीच्या बाहेर तासन तास तिष्ठत उभं राहणं, ह्यापेक्षा हे जे कागदपत्र आहेत त्याला ते दप्तर म्हणायचे. दप्तर म्हणजे एका रुमालामध्ये, कापडी रुमालामध्ये ते बांधलेलं असायचं. रुमाल म्हणजे आजकाल घाम टिपायला असतो तसा रुमाल नव्हे, भलं मोठं कापड असायचं, त्याच्यामध्ये ते सगळे कागदपत्र, त्याला बाड म्हणत असत कागदपत्रांचे, जर गठ्ठा असेल तर, तर ते बाड बांधलेलं असायचं आणि ते बाड तिकडे नेऊन देण्यासाठी जी माणसं असायची त्यांना असं म्हणत असत की ते टप्पा घेऊन जाणारी माणसं आहेत. टप्पा म्हणजे शेगावामधनं अकोलीच्या तहसीलीमध्ये ते टप्पा घेऊन जाणार. <coughs> टप्पा घेऊन जाणार याचा अर्थच असा होता की ते कागदपत्र त्या कचेरीमध्ये जमा करण्यासाठी ते घेऊन जाणार.
मग अशासाठी जी काही आश्रित मंडळी होती, नोकर मंडळी होती, त्यांनाच या कामासाठी नेमलेलं असायचं. आता गावची रयत ही सगळी पाटलांचीच रयत असल्या कारणाने गावातल्या कुणालाही, म्हणजे हे जे काम करणारी जी माणसं आहेत त्यांना पाटील सांगत असत की बाबा तू हा अकोलीच्या तहसीलीमध्ये टप्पा देऊन दे. तर त्याप्रमाणे त्यांनी एका मर्या नावाच्या माणसाला, जो देशमुखांचा आश्रित होता, बघा संधी कुठून कशी येते, जो देशमुखांचा आश्रित होता <clears throat> त्याला सांगितलं त्यांनी की अरे बाबा हा टप्पा घेऊन तू अकोली तहसीलमध्ये जा आणि ते देऊन ये टप्पा तिथे. तर हे संभाषण कुठे चाललंय? पाटलांच्या वाड्यात त्याला बोलवलेलं नाहीये. पाटील निघालेत बाहेर. आता घरचं हे वातावरण आहे शोकाकुल, तरी सुद्धा व्यवहार वेळच्या वेळी कुठेतरी पाळलाच गेला पाहिजे. त्यांना काय ऑफिसला जायचं नव्हतं, नोकरी धंद्यावर जायचं नव्हतं. ते वतनदार होते, ते जमीनदार होते, ते अतिशय श्रीमंत सावकार होते. <clears throat> पण कोणाला तरी सांगण्यासाठी ते घराबाहेर पडले असावेत आणि जरा घरातल्या त्या शोकाकुल वातावरणातनं जरा थोडंसं बाहेर पडलेले असावेत. तर त्यांनी त्या मर्याला सांगितलं की बाबा रे हा तू टप्पा घेऊन जा. आणि हे काही नवीन नव्हतं की देशमुख हा देशमुखांचा आश्रित आहे, हा आपला आश्रित आहे, हा अमका आहे, हा तमका आहे, असं काही नव्हतं. कोणालाही ते सांगत असत आणि त्या पद्धतीने ती कामं होत असत. तर आता हा मर्या आधीच देशमुखांनी पडवून ठेवलेला होता की बाबा समजा असं जर तुला त्यांनी सांगितलं, कारण तो त्या आधी बऱ्याच वेळेला गेलेला असावा हा टप्पा घेऊन, कारण ते गावच्या कचेरीची कामं होती, ती काही कोणाची वैयक्तिक नव्हती. तर त्याला आधीच पढवलेलं होतं की बाबा तुला सांगतील कदाचित, त्यावेळेला तू अजिबात त्यांना धूप घालू नको, त्यांना विरोध कर म्हणून. त्याला पद्धतशीर पढवलेलं होतं आणि त्याला पाठबळ कोणाचं होतं? देशमुखांचं. मग पाटील शोधायला शोधत गेले ना, तेव्हा कुठे फोन करून बोलवणं वगैरे असलं काही नव्हतं की. मग पाटील शोधत गेले की तो मर्या आहे कुठे, त्यांना मर्यांचीच त्यांना मर्याचीच आठवण झाली. तर तो त्यांना ओढ्याच्या काठी भेटला शेगावमध्ये एके ठिकाणी आणि त्याला त्यांनी सांगितलं की हा टप्पा तू घेऊन जा. तर हे ऐकल्याबरोबर तो त्यांच्याशी अदवा तदवा काहीतरी बोलायला लागला, कुरापती काढायला लागला, बाचाबाची करायला लागला आणि पाटलांच्या पुढे त्याचा अधिकार किती म्हणावा तर पाटलांच्या पायातल्या जोड्या इतकी सुद्धा त्याची लायकी नव्हती, इतका तो खालच्या स्तरातला माणूस होता. म्हणजे स्तर म्हणजे आपण म्हणू ना, उतरंड असते ना अधिकारी, त्याच्यानंतर खाली मग मध्यमवर्गीय, अमकं तमकं मग असं. त्या पद्धतीने तो आश्रितच असल्या कारणाने, म्हणजे नोकरच असल्या कारणाने त्यांनी असं पाटलांशी वेडवाकडं बोलावं हे पाटलांना सहन झालं नाही. आणि तो त्यांना काय म्हणायला लागला की अरे माहितीये, तुमचा डोळा ना हमेशा देशमुखांच्या आश्रितावर असतो, आम्ही कशाला तुम्हाला पाहिजे, तुमच्याकडे तुमची माणसं नाहीत का? वास्तविक ह्यातला ब्र सुद्धा काढायची त्याची एरवी हिंमत झाली नसती, पण ह्या वेळेला देशमुखांनी पढवलेलं होतं. त्यांना ते काहीतरी त्याच्यातनं निर्माणच करायचं होतं ना, बालंट आणायचं होतं पाटलांवरती. आणि त्यांना माहिती होतं खंडूजी पाटील अतिशय शॉर्ट टेम्पर स्वभावाचा माणूस आहे, अतिशय रागीट स्वरूपाचा माणूस आहे. जरी तो प्रेमळ असला तरी तितकाच रागीटही आहे. अर्थात व्यवहाराच्या बाबतीत वजन ठेवावंच लागतं, स्वभाव तसाच दाखवायला लागतो. म्हणजेच असं आपण म्हणू की वाघाने जर गाईसारखं वागायचं म्हटलं तर चालेल का? तलवारीनी अतिशय मऊपणा, रेशमासारखा मऊपणा आणून चालेल का? मग हे जर तितकं सत्य आहे तर मग पाटलांचा स्वभाव हा वाघासारखाच होता, ते गुरगुरणारच ना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. तिथे बाबा रे माझ्या रे सोन्याने सोन्या रे राजा रे असं करून चालणारच नाही. त्यांना हुकूमत देण्याची सवय होती आणि तो हुकूम पाळलाच पाहिजे ही त्यांचा अट्टहास होता आणि त्या पद्धतीने तो पाळला जातही असे. मग आता ते मर्याला सांगतायत तर तो काही ऐकेना आणि तो शेवटी त्यांना इतकं काही बोलला आणि तो त्यांना म्हणाला की तुमच्या हुकुमाला मी शिमग्याच्या बोंबा समजतो, असं म्हणून त्यांनी मूठ वळून हात नेला तोंडापुढे आणि बोंब मारण्याची ऍक्शन केली. ते ऐकून ते बघून पाटील तर अतिशय संतापले. आधीच त्यांच्या संतापाचा कडेलोट झाला होता की हा एवढा नकट्या, म्हणजे ते त्याला म्हणतात की तुझ्यासारख्या नकट्याचा हा अधिकार नाही मला सांगायचा काय ते, मी तुला सांगेन ते तुला ऐकलं पाहिजे कारण तू आश्रित आहेस. पण आता हे त्यांनी एवढं भाषण केलं की तुमच्या हुकुमाला, हुकूम गेला तुमचा खड्ड्यात, तुम्ही कोण मला हुकूम देणार, तुमच्या हुकमाला मी शिमग्याच्या बोंबा समजतो, असं म्हणून त्यांनी हावभाव करून जेव्हा मूठ वळून तोंडापुढे हात नेला तेव्हा पाटील अतिशय खवळले आणि त्यांच्या हातामध्ये एक भरीव अशी वेळूची काठी होती पाटलांच्या हातात, तीच त्यांनी जोरात उगारून अतिशय जोरात त्याच्या त्या मूठ वळलेल्या हातावरती प्रहार केला. खंडूजी पाटील आधीच भडकलेले, त्याच्यात ते बलदंड, तालमीमध्ये कमावलेलं शरीर, अंगामध्ये भरपूर ताकद, त्या ताकदीनिशी त्यांनी जेवढी अंगात ताकद होती त्या ताकदीनिशी त्या संतापाच्या भरात ती भरीव वेळूची काठी त्या मर्याच्या हातावरती इतक्या काही जोरात मारली की त्याचा हात तत्क्षणी मोडला तिथल्या तिथे. आणि हात मोडल्या मोडल्या त्याच्या मस्तकात जी कळ गेली त्यांना त्याला ती बेश म्हणजे अशी भोवळ आली आणि तो बेशुद्ध पडला खाली. आता एक लक्षात घ्या, हे जे काय चाललंय नाट्य ते काय फक्त दोघांच्याच चाललंय का, की खंडूजी पाटील आहे आणि तो मर्या आहे? नाही की आजूबाजूला गंमत बघणारी होतीच की मंडळी. एकालाही पुढे जायची इच्छा नव्हती, कारण मध्यस्थी कोण करणार आणि कशासाठी करायची, कारण हे सगळं सुनियोजित होतं ना, षडयंत्रच रचलेलं एक प्रकारचं. तर ती त्या मर्याची आप्त मंडळी, मित्रमंडळी अशी ती लांबून लांबून ते सगळं बघत होती, यांची काय बाचाबाची चालली आहे ती, आणि तो मर्या कसा काय पाटलांना आज नामोहरम करतो हे पाहायलाच मुळी ती सगळी मंडळी जमली होती. तर आता हे एवढं अघटित झालं, पाटलांनी त्याला जोरात त्याचं मारून त्याचा हात मोडला. हे बघून ती सगळी मंडळी, पाटील मग काय झालं, त्याला ते मारल्यानंतर ते तरमरीत निघून गेले तिरमिरीत मध्ये. ते म्हणाले की दुसऱ्या मी कुठल्या आश्रिताला, माझ्या आश्रिताला देतो टप्पा न्याय, म्हणून ते दुसऱ्याला टप्पा घेऊन जायला सांगायलासाठी निघून गेले. तर इकडे ह्या मंडळींनी त्या मर्याला उचलला आणि देशमुखांच्या वाड्यावरती आणला. आता देशमुख तिथे बसलेलेच होते. कर्णोपकरणी तो मर्या तिथे त्याच्या आप्तांनी उचलून नेईपर्यंत त्यांच्या कानावरती हे सगळा चक्षुर्वै सत्य वृत्तांत गेलेलाच होता. मग त्याला तिथे आणलं हे बघितल्यानंतर वाईट वाटण्याऐवजी देशमुख काय म्हणाले, वा वा काय मस्त झालंय आता हे, काय सुंदर घटना घडली बघा, काय झालंय, हात मोडलाय, तो बेशुद्ध पडलाय. आणि देशमुख काय म्हणतायत की वा छान झालं, म्हणजे मर्याचा हात मोडलेला पाहून देशमुखांना अत्यानंद झाला आणि ते काय म्हणाले, वा वा छान गोष्ट झाली, आपणा कुरापत काढण्या भली, अनायसे ही संधी आली ती उपयोगी न दवडणे. संधी दबाव धरून बसली होती, त्यांना पाहिजे होती तशी ती अचानक पुढे आली. म्हणजेच ही संधी प्रगट झाल्या झाल्या त्यांनी काय केलं, त्यांनी त्या मर्याला तात्काळ पोलीस चौकीमध्ये नेलं. त्यावेळेला पोलीस खातं होतं इंग्रजांचं, तर त्या कचेरीमध्ये त्यांना त्या पोलिसांच्या तिथे नेलं आणि तिथे त्या मर्याची फिर्याद नोंदली. आता दोन पक्षांमध्ये वाकडं असल्यावर काट्याचा नायटा व्हायला किती वेळ लागणार.
मग त्या मऱ्याची फिर्याद देशमुखांच्या तर्फे त्या पोलीस अधिकाऱ्यांनी नोंदवून घेतली आणि त्यांनी असा हुकूम काढला लगेचच की खंडेराव पाटलाला बेड्या घालून कचेरीमध्ये घेऊन या, कारण त्यांनी गुन्हा केलेला आहे, त्यांनी ह्याचा हात मोडलेला आहे, म्हणजे कदाचित त्यांच्या आणखीन मारण्याने हा ठारही झाला असता, म्हणजेच इथे खुनाचा प्रकार झाला असता, त्यासाठी आणि इथे हात मोडलाय, पण कुठलंही हे अघटित म्हणजे हे बेताल कृत्य केल्याबद्दल खंडू पाटलांना बेड्या घालून घेऊन या असं हुकूम त्या अधिकाऱ्यांनी काढला. आता ही बातमी वाऱ्यासारखी शेगावमध्ये पसरली, कारण नाट्य तर सकाळपासून सुरूच होतं. कर्णोपकरणी वार्ता पसरायला किती वेळ लागतो. मग वाघासारखे बलाढ्य असे जे खंडूजी पाटील होते त्यांच्या हातात उद्या बेड्या पडणार, केवढा मोठा प्रसंग, केवढा मोठा अपमान आणि केवढी ही लाजीरवाणी गोष्ट. आता शेगाव अवघं दुःखी कष्टी झालं, कारण त्यांना माहिती होतं की पाटलांची फळी किती परोपकारी आहे, किती सत्याच्या बाजूने झुकणारी आहे आणि किती साह्यभूत ठरणारी आहे. म्हणजे शेगावकरांचा जो कल होता तो स्वाभाविकच, जरी दोन फळ्या गावामध्ये असल्या तरी त्यांचा स्वाभाविक कल हा पाटलांच्याकडे असल्या कारणाने शेगावला शेगावमधल्या लोकांना खूप वाईट वाटलं. आणि मग काय झालं, आपण ते ओव्यांमधून बघूया की कोठेही दोन पक्षात, दासगणू महाराज काय म्हणतात बघा, कोठेही दोन पक्षात वाकडे आल्या यत्किंचित काट्याचेच होतात नायटे ते अवलोक. फिर्याद त्या मर्याची पुस्तकात नोंदली साची, आज्ञा झाली अधिकाऱ्याची पाटीला पकडून आणावे. शेगावी झाली पुकार, उद्या आहे पडणार पाटलाच्या पदी थोर बेडी करी हातकड्या. ते खंडू पाटला समजले, धाबे त्याचे दणाणले, तोंडचे पाणी पळाले, झाला अति चिंतातूर. ज्या शेगावी वाघापरी मी वागत होतो आजवरी, तेथेच का हा श्रीहरी प्रसंग आणिला बेडीचा. अब्रुदारास अपमान वाटे मरणाहुनी मरण, बंधू गेले घाबरून काही विचार सुचेन. खंडू हताश होऊन बसला. आता बघा सगळे लौकिक प्रयत्न थकल्यानंतर आठवण कोणाची होणार? खंडू हताश होऊन बसला, तो एक विचार सुचला त्याला. श्री गजानन महाराजांना साकडे हे घालावे, त्या साधूचे वाचून या संकटाचे निरसन करणार न कोणी आन राहिला या वऱ्हाडी. लौकिकी यत्न करण्याला म्हणजे व्यावहारिक तर प्रयत्न करायलाच पाहिजेत, त्या अधिकाऱ्यांना भेटायला पाहिजे, तिथे कसं काय खोटं नाटं सांगितलं गेलंय ते खोडून काढलं पाहिजे, हे सगळे लौकिक प्रयत्न करायला. लौकिकी यत्न करण्याला बंधू गेले अकोल्याला. म्हणजे ते शेगाव मधल्या फौजदारापेक्षा ती अकोल्याच्या मोठ्या पोलीस खात्यामध्ये त्या ऑफिसमध्ये गेले. बंधू गेले अकोल्याला, खंडू पाटील नीट आला समर्थांकडे रात्रीस. आता समर्थांकडे रात्री कुठे आला तो? तर समर्थ कुठे राहिलेत? गजानन महाराज मारुतीच्या मंदिरामध्ये आहेत. तिथे तो रात्रीच्या वेळेला महाराजांकडे आला. येताच केला नमस्कार, शिर ठेवले पायावर. महाराज आला कठीण फार प्रसंग तो माझ्यावर. सरकारी कामानिमित्त मी त्या मर्याप्रत तळ्यापाशी ताडिले सत्य, मी त्या मर्याप्रत तळ्यापाशी ताडिले सत्य करातील काठीने. त्याचा ऐसा परिणाम झाला, काट्याचा नायटा केला देशमुख मंडळींनी भला माझे अहित करण्यास. त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला. समर्था माझ्या इज्जतीला तुझ्या वाचून कोण रक्षील. उद्या येतील राजदूत, राजदूत म्हणजे ते पोलीस शिपाई. उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत, बेडी ठोकून पायात ऐसे आज ऐकिले. त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा येथेच चिरा, ही घ्या तलवार देतो करा, वेळ करू नका हो. अब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण, अपराध माझा त्यातून अति अल्प दयाळा. त्या अपराधरूपी खड्याचा हा डोंगर झाला साचा, अभिमान माझ्या अब्रूचा धरा समर्था येकाळी. जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षण आल्या, होता अर्जुन तयार झाला केवळ आपल्या अब्रुस्तव. तेथे भगवंताने भली अब्रू त्याची रक्षण केली, प्रभूने वस्त्रे नेसविली द्रौपदीला सभेत. तेवी मम आब्रू ही पांचाळी. काय म्हटलंय त्यांनी की माझी आब्रू ही जणू काही द्रौपदी आहे. तेवी मम आब्रू ही पांचाळी देशमुख कौरवांनी आणली नग्न करण्यासाठी भली, तिचे कराहो रक्षण. ऐसे वदून समर्थाला पाटील रडू लागला. आता बघा, ज्याला रडणं म्हणजे काय माहिती नाही, जो वाघापरी वागतोय तो असा रडत बसतो का कधी? पण इथे शोक अनावर झालाय आणि शेवटी समर्थांच्या पुढे आहे. पायाशी संतांच्या आल्यानंतर आतमधला जो उमाळा असतो ना, इतके दिवस काहीतरी आतमध्ये सगळं जे कोंडून ठेवलंय, हीच एक घटना नाही, अनंत गोष्टी त्याने आतमध्ये कोंडून ठेवलेल्या असतील. त्याचा निचरा जणू काही या घटनेमुळे महाराजांच्या पायापाशी व्हायला लागला.